नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आपल्या महाराष्ट्राची स्पेशालिटी असणारी पुरणपोळी. नवशिक्या मुलींसाठी, नववधूंसाठी पुरणपोळीची डाळ शिजवण्यापासून ते पुरणपोळी बनवून तयार होईपर्यंत बऱ्याच टिप्स देखील शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून पहिल्याच प्रयत्नात त्यांची पुरणपोळी देखील परफेक्ट बनेल. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथं 2 वाट्या हरभरा डाळ घेतलेली आहे. ह्याला 1 किंवा 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण आपण विकतची डाळ आणतो तेव्हा डाळ स्टोअर करून ठेवताना ती किडू नये म्हणून त्याला पावडर वगैरे लावलेली असते. त्यामुळे मी इथं 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतरच आपण डाळ शिजवणार आहोत. तर ही धुवून ह्याच्यातलं पाणी काढून व्यवस्थित पाणी पूर्ण निथळून घेते. दुसरीकडं मी एका कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. पाणी गरम झाल्यानंतरच त्याच्यात धुतलेली डाळ घालायची. थंड पाण्यात जर डाळ घातली तर पुरण बिघडतं. तर गरम झाल्यानंतर पाणी त्याच्यामध्ये ही सगळी डाळ घातलेली आहे. एकदा ह्याला हलवून घ्यायचं म्हणजे तळाशी चिटकणार नाही आणि याला झाकण लावून 1-2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण कणिक कशी भिजवायची ते बघूयात. पुरणपोळीची कणिक भिजवण्यासाठी इथं मी 3 वाट्या आट्टा पीठ घेतलेलं आहे. 2 वाट्या डाळीसाठी 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे, म्हणजे हे कमीही पडणार नाही आणि जास्तही होणार नाही, परफेक्ट मेजरमेंट आहे. जर तुमच्याकडे आट्टा पीठ नसेल तर तुम्ही घरी जे चपातीसाठी गहू दळलेले असतात त्याच्यातलं पीठ घालून थोडासा मैदा मिक्स केला तरी चालेल. त्याच्यामध्ये एक पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ मिक्स केलं, कोरडंच मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. पुरणपोळीची कणिक मळताना पहिल्यांदा सुरुवातीलाच त्याला जास्त मऊ करायची नाही, सुरुवातीला त्याला छान घट्टसर असा गोळा बनवून ठेवायचा, म्हणजे जोपर्यंत आपलं पुरण वगैरे तयार होतं तोपर्यंत ती छान सेट होते आणि पुरणपोळ्या लाटताना ती छान एकदम चिकट अशी बनते. तर एकदम जितका शक्य होईल तितका घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. सुरुवातीला आपल्याला हळद कमी झाली असं वाटेल, पण आता ह्याला आपण भिजत ठेवणार आहोत, तर नंतर ह्याला कलर डार्क येतो. ह्याला छान असं एकदम सॉफ्ट पण नाही, जास्त घट्ट पण नाही असं मळून घेतलेलं आहे. दुसऱ्या एका पातेल्यामध्ये ठेवून ही कणिक भिजेल बुडेल इतकं पाणी त्याच्यामध्ये घालून ह्याला झाकण लावून आपण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजलेली आहे, पुरणाची तयारी करून घेऊया. तर आता मी वाफ रिलीज केली आणि कुकर ओपन केलेला आहे आणि ही डाळ बघू शकता एकदम परफेक्ट शिजलेली आहे. 2 शिटीमध्ये डाळ एकदम छान शिजून येते. ह्याच्यामध्ये अजिबात कणी राहिली नाहीये किंवा डाळ कच्ची राहिली नाहीये. पण आता ह्याच्यामध्ये डाळीचं पाणी कमी आहे आणि आपल्याला जी पोळीची आमटी बनवायची असते त्याच्यासाठी ह्याचं येळवणं काढणं खूप गरजेचं आहे. तर ते पातळ निघू नये म्हणून ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घातलं.
कधीही शिजलेल्या डाळीमध्ये जेव्हा पाणी ॲड करायचं असेल तेव्हा ते गरमच ॲड करायचं, म्हणजे पुरण खराब होत नाही. तर पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा उकळी घेतली आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. ज्या भांड्यामध्ये आता आपण ते गाळून काढणार आहोत त्याच्यावरती एक चाळण ठेवली आणि त्याच्यावरती आपण ही डाळ गाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून जातो आणि पुरण पातळ होत नाही. पण थोडंसं जपूनच करायचं कारण हे खूप गरम आहे, त्या अंगावरती उडू शकतं. तर हे गाळून घेतलं की आता बघू शकता एकदम डाळ कोरडी झालेली आहे. तर पुन्हा एकदा ही त्याच कुकरमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपण गूळ वगैरे घालून पुरण तयार करायचं आहे. 2 वाट्या हरभरा डाळीसाठी इथं मी 1.5 वाटी गूळ बारीक फोडून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेतलात तर अतिउत्तम, तो पटकन विरघळेल. तर हा गूळ ह्या डाळीमध्ये मिक्स केला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंठ, वेलची आणि जायफळ मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, तरी देखील ते मी चाळून घालते, कारण जेव्हा सुंठ किंवा जायफळाचे मोठे कण वगैरे जर पुरणपोळीच्या पुरणामध्ये अडले तर तिथून पुरणपोळी फुटते आणि वाफ जाते, मग पुरणपोळी फुगत नाही. त्यामुळं मी ते चाळणीवरती चाळून घातलं आणि जो वरती घोळ आलेला होता तो तुम्ही चहापत्तीमध्ये टाकू शकता, तो वेस्ट नाही जात. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे चव छान येते. आणि स्वादासाठी म्हणून 1 चमचा तूप घातलेला आहे. पुरणामध्ये तूप घातल्याने पुरणपोळीचा स्वाद अजूनच जास्त छान येतो आणि खमंग अशा पुरणपोळ्या बनतात. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं, पण हा गूळ वितळण्यासाठी म्हणून ह्याला पुन्हा मी 2 ते 3 मिनटं गॅसवर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, जेणेकरून डाळ तळाशी लागणार नाही. ह्याला सतत हलवत राहायचं म्हणजे गूळ लगेच विरघळतो. सुरुवातीला आपल्याला असं वाटेल की हे पातळ होतंय की काय, पण अजिबात नाही. 1-2 मिनिटातच ते मिश्रण सगळं आळून येतं आणि पुरण छान मऊसूद असं बनवायला आपल्याला तयार होते डाळ. तर इथं बघू शकता ऑलमोस्ट ह्याच्यातली डाळ सगळी बारीक झालेली आहे, त्यामुळे पुरण वाटण्याचं जास्त कष्ट पडणार नाही आहेत आपल्याला. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्याला थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण पुरण वाटून घेणार आहोत. पुरण वाटण्यासाठी मी इथं एका पसरट पातेल्यावरती पुरणाची चाळण ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि वाटीने असं प्रेस करून पुरण करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पुरणाची चाळण नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील पुरण वाटून घेऊ शकता. आणि ते जरी नको असेल तुम्हाला तरी पूर्वीचा जो पाटा वरवंटा होता त्याच्यावर जर पुरण वाटून घेतलं तर अतिउत्तम. तर हे असं थोडं थोडं प्रेस करून मी पुरण वाटून घेणार आहे. छान बारीक असं पुरण तयार होतं. मी दाखवते तुम्हाला, पुरण एकदम मऊसूद असं झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे सगळं पुरण वाटून घेणार आहोत. जाळीवरती, चाळणीवरती ह्याच्यात काहीच शिल्लक राहत नाही डाळीमध्ये, छान मऊसूद असं तयार होतं.
आणि आपण सुंठ वेलची देखील चाळून घातली होती, त्यामुळं चाळणीवरती देखील त्याच्यातले कुठले मोठे कण येत नाहीयेत. याचा अर्थ आपली पुरणपोळी देखील लाटताना अजिबात फुटणार नाही. तर हे सगळं व्यवस्थित काढून घेते. पुरण सगळं वाटून झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या लाटायला सुरुवात करूया. तर मी इथं पुरणपोळी तेलाची आणि पिठावरची दोन्ही दाखवणार आहे, पण त्याआधी आपल्याला पुन्हा एकदा ही कणिक मळून घ्यायची आहे. आपण जी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली कणिक होती ती पुन्हा एकदा मी परातीत काढून घेतलेली आहे आणि आता याला जेवढं पाणी लागलेलं होतं तेवढ्याच पाण्यामध्ये मी पुन्हा एकदा कणिक मळून घेणार आहे. सुरुवातीला इथं बघू शकताय तुम्ही कणकेचे तुकडे पडायला लागलेत, म्हणजे ह्याला अजून चिकटपणा जास्त जमलेला नाहीये. पण आपण जेव्हा ह्याला जास्त असं मळून घेऊ, एकदम सॉफ्ट अशी करून घेऊ, तेव्हा त्याचा चिकटपणा देखील वाढतो. तर कणिक मळताना नवऱ्यावरचा, सासूवरचा, लहान मुलांवरचा, सगळ्यांच्यावरचा राग ह्या कणकेवर काढायचा आणि हिला आपटून धोपटून अशी मळून घ्यायची. म्हणजे आता बघू शकता हाताला देखील चिकटलेली निघत नाहीये, इतका चिकटपणा त्याला आलेला आहे. त्यामुळे जितका चिकटपणा येईल तेवढी पुरणपोळी देखील छान बनते, ती फाटत नाही आणि टम्म फुगते. तर 4 ते 5 मिनटं आपटून आपटून ह्याला व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. बघा तुटत देखील नाहीये, इतकी ती चिकट झालेली आहे. तर ह्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि ह्याचा छान गोळा बनवून पुन्हा एकदा पातेल्यामध्ये काढून घेते. पुरणपोळीची ही कणिक मळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा झाकून ठेवायची. त्यानंतर आपण जेव्हा गोळे बनवण्यासाठी त्याच्यातली कणिक वापरतो तेव्हा देखील गोळा तोडून घेतला की पुन्हा त्याला झाकून ठेवायची, म्हणजे ती वरून कोरडी पडत नाही. पहिल्यांदा आपण तेलावरची पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी पोळपाटाला प्लॅस्टिकची पिशवी घालून घेतलेली आहे आणि गोळा बनवण्यासाठी एका छोट्याशा लिंबूच्या आकाराची कणिक मी इथं घेतलेली आहे. त्याची छान पारी बनवून घ्यायची आणि आता ह्याच्यामध्ये बसेल इतकं पुरण, म्हणजे एक मुठभर पुरणाचा गोळा बनवून घेतलेला आहे मी. पुरण ह्या कणकेवरती ठेवून वरून दाबायचं आणि अंगठ्याच्या सहाय्याने कणिक वरती पसरवायची. तर अर्ध्यापर्यंत हे गेलं की कणकेला हाताने वरती वरती खेचत आणायचं आणि त्याची वरती जेव्हा टोक तयार होते ती साईडला कुठेतरी चिटकवायची आणि त्याला पुन्हा एकदा गोळ्याचा शेप द्यायचा, म्हणजे सगळीकडे कणिक आणि पुरण परफेक्ट बसतं. तर ह्याचं हे टोक असं चिटकवून घेतलं की त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही पोळपाटाला. तर तेल लावून घेतलं की ह्याला पोळपाटावरती ठेवायचं, बोटाने थोडंसं पसरवायचं, पुन्हा एकदा वरून तेल लावून घ्यायचं, लाटण्याला देखील तेल लावायचं, म्हणजे चिटकत नाही पुरणपोळी.
तर हे व्यवस्थित तेल लावून घेतलं की तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही आरामात लाटू शकता, कारण पुरणपोळीची कणिक आणि पुरण एकदम छान झालेलं आहे आणि प्लॅस्टिकचा कवर घातलेला असल्यामुळे ते अजिबात चिटकतही नाही आणि फाटतही नाही. तर जितकं तुम्ही पातळ लाटण्याचा प्रयत्न कराल तेवढी छान पातळ अशी पुरणपोळी तयार होते. जर तुम्हाला सुरुवातीला तितकी मोठी पुरणपोळी जमणार नसेल तर छोटीशी लाटलात तरी देखील चालेल, पण जेव्हा छोटं छोटं करतो तेव्हा नंतर त्याचं प्रॅक्टिस झाल्यानंतर मोठी पुरणपोळी आपल्याला लाटता येते. मी जेव्हा पहिल्यांदा पुरणपोळी केली होती तेव्हा ह्याच्यातला अर्धाच भाग झाला होता, अर्धीच ह्याच्यातली गोलाकार अशी झाली होती आणि आज इथं रिझल्ट बघू शकता, एकदम करकट मारल्यासारखा गोलाकार असा आकार आलेला आहे आणि एकदम छान पातळ अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. ही पुरणपोळी तेलावरची असल्यामुळे आपल्याला भाकरी किंवा चपातीसारखी हाताने टाकता येणार नाही, त्यामुळे ह्याला लाटण्यावरती घेतलेली आहे आणि तव्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपण पुरणपोळी हलक्या हाताने सोडायची, म्हणजे ती तव्याला चिटकत नाही. बघू शकता इथं छान झालेली आहे गोलाकार अशी. तर ह्याला लगेच हलवायचं नाही, थोडासा ह्याचा कलर चेंज झाल्यानंतर ह्याला कडेनं असं हलवून घ्यायचं आणि मग पलटून दुसऱ्या बाजूने भाजायची आहे. तर ह्याचा कलर पूर्णपणे येलो दिसतो आता, म्हणजे हे पूर्ण एक बाजूने भाजलेली आहे. तर वरून तूप लावायचं आणि ह्याला दोन्ही बाजूने खरपूस अशी पुरणपोळी भाजून घ्यायची. तर लगेच फुगायला लागलेली आहे पुरणपोळी आणि दोन्ही बाजूने तूप लावल्याने त्याचा वास देखील खमंग यायला लागलेला आहे आणि टम्म अशी फुगून पुरणपोळी आपली तयार होईल. तर ह्याला दोन्ही बाजूने मी खरपूस भाजून घेते आणि काढून घेते. आता आपण पुन्हा एकदा गोळा करून घेतला आणि पिठावरची पुरणपोळी मी लाटून दाखवणार आहे. पिठावरची पुरणपोळी लाटताना एकदम इझी लाटू शकता. हलक्या हाताने पुरणपोळी जितकी तुम्ही पातळ लाटू शकाल तितकी लाटता येते आणि ह्याला मध्ये मध्ये हलवावंही लागत नाही, ती स्वतःच गोल गोल फिरते, म्हणजे खाली पोळपाटाला देखील चिटकत नाहीये. एकदम छान पातळ अशी पुरणपोळी मी लाटून घेतलेली आहे. तर ही पुरणपोळी तुम्ही हाताने टाकू शकता किंवा पुन्हा लाटण्यावरती घेऊन जरी टाकलात तरी चालेल. तर तुम्हाला जितकी गोल हवी असेल तितकी लाटून घ्यायची आणि पुन्हा एकदा ह्याला तव्यामध्ये व्यवस्थित अशी टाकून घ्यायची आणि खरपूस अशी दोन्ही बाजूने तूप लावून भाजून घ्यायची. तर ही देखील पुरणपोळी कशी टम्म फुगते हे दाखवते मी. तर ह्याला आधी आपण तव्यामध्ये टाकून घ्यायचं. एका बाजूने पूर्ण पचली, एका बाजूने पूर्ण भाजली की मग आपण ह्याला पलटून घ्यायचं.
त्यानंतर ह्याला वरून तूप लावायचं किंवा तुम्ही तेल लावलात तरी चालेल. कुणाला तूप आवडत नाही ते तेल देखील लावू शकतात. तर ह्याला पलटल्यानंतरच ती पुरणपोळी छान फुगायला सुरुवात होते आणि एकदम छान टम्म अशी फुगून आपली पुरणपोळी पाहता क्षणी खावीशी वाटते ना. तर अशीच मी खरपूस अशी सगळ्या पुरणपोळ्या भाजून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पुरणपोळ्या जेव्हा भाजतो आपण तेव्हा लगेच त्या एकमेकावरती अशा ताटामध्ये किंवा आपण चपातीचं जे परडी असते त्याच्यामध्ये नाही टाकायची. तर एक पेपर अंथरायचा, त्याच्यावरती कॉटनचं कापड अंथरायचं आणि पुरणपोळ्या पसरून टाकायच्या. म्हणजे त्याच्यातली वाफ रिलीज होते आणि पुरणपोळी एकमेकांना चिटकून राहत नाही आणि शिळी जरी राहिली तरी ती एकदम सॉफ्ट राहते. तर अशा प्रकारे आपला पुरणपोळीचा साग्रसंगीत स्वयंपाक तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.